नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे धनत्रयोदशीचा दिवस. तर क्लासेसवरून आले, त्यानंतर छान असे हातपाय तोंड धुतले आणि आपली पूजा मांडली. मस्तपैकी सगळं धान्य वगैरे मांडलं. त्यानंतरनं धनाला आज महत्त्व आहे तर धन मांडलं. त्यानंतरनं कलश मांडला. जशी घरी आपल्याकडे पूजा मांडली जाते त्या पद्धतीने पूजा मांडली आणि त्यानंतरनं सुरुवात केली आपल्या कुकिंगसाठी. तर आपण अगोदर बनवला होता एक चिवड्याचा पदार्थ, पातळ पोह्यांचा चिवडा बनवला होता. आजही आपण सेकंड पदार्थ चिवडाच बनवणार आहोत, कारण आमच्याकडे तिखट वस्तू प्रचंड प्रमाणात आवडतात. आज आपण जे भाजलेले पोहे किंवा मुरमुरे म्हणतो आपण, तर त्या पोह्यांचा चिवडा करणार आहोत. तर असं म्हटलं जातं की धनत्रयोदशीला तुम्ही काहीतरी गोल्ड वगैरे विकत घेतलं पाहिजे, पण आता गोल्डचे रेट तर खूपच वर चालले, त्याच्यामुळे गोल्डऐवजी तुम्ही धने किंवा मीठ जरी आजच्या दिवशी विकत आणलं ना तर त्याची पण व्हॅल्यू खूप आज असते, त्यामुळे ते आणलं पाहिजे पूजेसाठी. सो तर त्यामुळे मी मीठ वगैरे त्या ठिकाणी मांडलेलं होतं. आता आपण पुढे सुरुवात केली चिवडा बनवण्यासाठी. तर चिवडा बनवत असताना झालं असं की अगोदर माझ्या आवडीचा चिवडा बनवला होता आणि मला त्याच्यामध्ये ते खोबरं अजिबातही आवडत नाही, त्यामुळे मी टाकलं नव्हतं. पण ठीक आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं आपलं फुटाण्याची डाळ, त्यानंतर शेंगदाणे, काजू वगैरे मी घातलं होतं. मला बऱ्याच गोष्टी आवडत नाही, पण मग चिवडा कशाला म्हणणार ना, तर खायचं काय मग त्यामध्ये, त्याच्यामुळे बाकी टाकलं, पण खोबरं मला आवडत नसल्यामुळे मी ते काही टाकलं नाही. पण आज हा चिवडा मिस्टरांच्या आवडीचा बनवत होतो, त्यांना त्याच्यात मक्याच्या लाह्या ज्या आपण तळून घालतो ते खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी ते पण यूज करणार होते. आणि आपण ज्या पद्धतीने काजू, डाळ, त्यानंतर शेंगदाणे घेतले होते तेच घेणार आहोत. या व्यतिरिक्त फक्त थोडंसं आपण खोबरं वगैरे एक्स्ट्रा घेणार आहोत. आणि मी माझ्या चिवड्यामध्ये लसूण थोडा ठेचून घातला, तर आज आपण तो कट करून घालणार आहोत. आता चिवड्याच्या पद्धती प्रचंड आहे, तुम्ही घरच्या घरी मसाले तयार करू शकतात. लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर वगैरे असं मिक्सर करून तुम्ही घरच्या घरी पण तो मसाला बनवू शकतात, किंवा तुम्ही हिरव्या मिरचीचा करू शकतात, किंवा तुम्ही रेडीमेड पॅकेटसुद्धा यूज करू शकतात. तर माझ्या मिस्टरांना स्पेसिफिकली रेडीमेड पॅकेटचा बनवलेला या पद्धतीचा चिवडा आवडतो, त्यामुळे मग मी या पद्धतीचा चिवडा करते. तर अगोदर आपण पोहे भाजून एका पातेल्यात तर घेतलेच होते, त्यानंतर ना एक एक करत मी सगळ्या वस्तू तळून घेतल्या आणि त्या आपल्या चिवड्या बनवायच्या पातेल्यामध्ये मी त्या टाकल्या. प्रोसेस सेमच आहे, इवन दो सगळ्याच चिवड्यांची प्रोसेस सेमच आहे, फक्त थोडंसं तुम्ही त्यामध्ये कुठल्या प्रकारचे स्पायसेस ॲड करतायत किंवा कुठल्या पद्धतीचं तुम्ही तळलेल्या गोष्टी ॲड करतायत त्यामध्ये फरक आहे फक्त. आता कोणाला बेडगी मिरची पण तळून घालायला आवडतं, किंवा कुणी त्याच्यामध्ये आपण मनुके वगैरे घालतं, कुणी बदामही घालतं. सो आपल्या आपल्या चॉईसनुसार तुम्हाला जे काही आवडत असेल तर ते तुम्ही घालू शकतात. हे सगळे तळणीचे पदार्थ तेलातून तळून व्यवस्थित छान आपण काय केले, ॲड केले. त्यानंतर असं ठरलं की लसूण मस्तपैकी असा कट करून बारीक पीसेस करायचे आणि त्याला खमंग असा आपण फ्राय करायचा, कारण फ्राय केलेला लसूण खायला खूप छान लागतो. त्यामुळे छोटे छोटे पीसेस केले होते, ब्राऊन असा लसूण चांगला फ्राय केला. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घातला, कडक फोडणी दिली, कढीपत्ता मस्त कडक होऊ दिला आणि त्यानंतर तो सुद्धा गेला आपल्या चिवड्यामध्ये. आता एक एक करत सगळ्या वस्तू मी काय करत होते, तळून घेत होते.
आणि त्यानंतर मी त्या ॲड करत होते. आता तेल मी लागेल तसं थोडं थोडं ॲड केलं, कारण पुन्हा ते वेस्टेज जायला नको आणि रिपीट ते यूज करायला मला आवडत नाही. तर आता जोपर्यंत तेल गरम होत होतं तोपर्यंत मी त्याच्यामध्ये पिठी साखर, चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं. आणि ना आता मी त्याच्यामध्ये जे आपले मक्याचा चिवडा बनवायचा होता आपल्याला, तर तो आधी तळून घेतला आणि तो एका प्लेटमध्ये काढून घेतला. याला खूप जास्त ऑइल खेचतं, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित तेल वगैरे ड्रेन करून घेतलं. आणि सगळ्याच गोष्टी बऱ्यापैकी मी तेल न जाऊ देताच चिवड्यामध्ये आपल्या ॲड केल्या. आणि हा पण मक्याच्या पोह्यांचा चिवडा खूप छान लागतो. याच्यातसुद्धा तुम्ही काय करू शकतात की शेंगदाणे, खोबरं, लाल तिखट, मीठ टाकून हा नुसता चिवडासुद्धा खायला खूप छान लागतो. तर आता चला एक फोडणी देऊयात. फोडणीसाठी तेल गरम केलं होतं, त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये टाकली मोहरी, जिरं, थोडंसं हळद, हिंग आणि त्यानंतर ना आपण हा सुहानाचा चिवडा वापरणार आहोत. हा एकच चिवडा वेगवेगळ्या प्रकारच्या मुरमुऱ्यांसाठी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या चिवड्यांसाठी तुम्ही वापरू शकतात. तर ह्या चिवड्यामध्ये थोडं तिखट नसतं, तर मी ह्या चिवड्यासोबत लाल तिखट थोडं मिक्स करून मग ते तेलामध्ये टाकलं, कारण लाल तिखट आता ऑलरेडी तेल खूप गरम होतं तर ते जळलं असतं, त्याच्यामुळे मी मसाल्यात टाकलं. आणि त्यानंतर ना मग आपल्या पापड्या त्यामध्ये टाकल्या मक्याच्या आणि त्यानंतर हा मसाला टाकला. आणि आता सगळं व्यवस्थित हाताने मी घुसळून घेणार आहे, व्यवस्थित सगळीकडे इव्हनली लागेल याचं प्रिकॉशन घेणार आहे. आता हा जो मसाला असतो ना, तर याच्यामध्ये तुम्हाला बाहेरून थोडंसं पिठी साखर, त्यानंतर मीठ आणि लाल तिखट टाकायची गरज असते. तर ते आपण ॲड केल्यानंतर छान असा टेस्ट देतो हा चिवडा. व्यवस्थितपणे त्याला सगळं काही मिक्स करून घेतलं. अशा पद्धतीने आपला चिवडा रेडी झालेला आहे. सेकंड आयटम मंडळी, चला तर मग या आता चिवडा टेस्ट करायला. आता पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.